मोठ्या कामाच्या लहान लहान गोष्टी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ह्या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यात सुख, यश, समृद्धी नांदू शकते. फक्त ह्या नियमांचे पालन करा. बघूयात ते कोणते आहेत. पाच कामे नेहमी योग्य वेळी केली पाहिजेत. सकाळी लवकर उठणे, शौचास जाणे, स्नान, जेवण आणि झोपणे. शरीर स्वच्छ ठेवण्याचा हा मूलमंत्र आहे. सकाळी उठल्याबरोबर दात स्वच्छ करून किंवा चूळ भरून एक पेला थंड पाणी प्यावे. नंतर एक पेला कोमट पाण्यात लिंबू पिळून नंतर शौचास जावे. मल, मूत्र, शिंक, अश्रू, जांभई, झोप, उलटी, ढेकर, भूक, तहान, पान, वायू व श्रमाने झालेला श्वास वेगाने ही स्वाभाविक वेग आहे. या वेगांना रोखू नये. कमी खाणे हे नेहमी स्वास्थ्याकरिता चांगले. भुकेपेक्षा एक पोळी कमी खाल्ल्याने पोट ठीक राहते. धैर्याने काम केल्यास बुद्धीही ठीक राहते. पोट व बुद्धी ठीक राहिल्यास माणूस स्वस्थ राहतो. अन्न ग्रहण केल्यावर लगेच झोपणे, श्रम करणे, जेवताना काळजी करणे, जेवताना बोलणे व जेवल्यानंतर लगेच पाणी प्यायल्याने अपचन व अजीर्ण होते. भूक असल्यास न जेवणे, भूक नसल्यास भोजन करणे, न चावता गिळणे, जेवल्यानंतर तीन तासाच्या आत जेवणे व भुकेपेक्षा अधिक जेवणे प्रकृतीला चांगले नसते. बघितल्याशिवाय पिऊ नये, जाणल्याशिवाय मित्रता करू नये, हात धुतल्याशिवाय जेवू नये, विचारल्याशिवाय सल्ला देऊ नये. आपल्यापेक्षा मोठ्यांचा तिरस्कार करू नये, बलवानांशी शत्रुता करू नये, दुष्टांशी मैत्री न करू नये, अनोळखी माणसांबरोबर एकदम विश्वास करू नये. ह्या गोष्टी लक्षात ठेवल्यास व्याधी व भीतीपासून बचाव होतो. अतिव्यायाम, अतिथट्टा, अतिबोलणे, अतिपरिश्रम, अतिजागरण, अतिमैथून ह्या गोष्टींचा अभ्यास असला तरी करणे योग्य नाही, कारण अति करणे आज ना उद्या कष्टकारक. या जगात कुठलाही पदार्थ नाही जो योग्य प्रमाणात व योग्य रीतीने केल्यास औषधाचे काम करणार नाही. योग्य रीतीने नवे जेवण केल्यास याचे हे विष होऊ शकते. हिवाळ्यात सकाळी ऊन घेणे, रात्री थंडीपासून बचाव करणे हितकारी असते, परंतु उपाशी राहणे व उशिरापर्यंत जागणे नुकसानकारकच ठरते. धन्यवाद मित्रांनो.